नमस्कार सर्वांना, मी आहे रिपिता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काल झाली कृष्ण janmashtami आणि आज dahi handi सेलिब्रेशन छोट्या मुलग्याच्या स्कूलमध्ये आहे. त्याच्यासाठी त्याला मी श्रीकृष्णाची drapery घालून तयार केलेलं आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. त्यांच्या स्कूलमध्ये सगळे सण साजरे केले जातात, त्याचप्रमाणे हे dahi handi सेलिब्रेशन पण खूप खास असतं त्यांच्या घरी स्कूलमध्ये. आणि त्याच्यासाठी मी आदल्याच दिवशी असं राऊंड शेपमध्ये हा पुठ्ठा कट करून घेतला होता, अटॅच करून घेतलेला गोल राऊंड शेपमध्ये पगडी तयार करण्यासाठी. आणि आता ही एक चुनरी घेतलेली आहे. तुम्ही दोन कलरच्या चुनऱ्या जरी घेतल्या तरी चालतं, खूप छान दिसतं, असं लुक येतो या पगडीला. आणि असे पीळ देऊन याला दोऱ्याच्या साहाय्याने किंवा पिनांच्या साहाय्याने या गोल पगडीसाठी पुठ्ठ्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे असं राऊंड शेपमध्ये. आणि दोन कलरच्या चुनरी दुपट्टा जरी वापरला घरात जो असतो कलरफुल तरी छान असं छान पगडी तयार होते. आणि आता ही अशी छान तयार आहे. त्याला मोरपीस पण मी लावलेले आहेत दोन आणि एक पांढरा गजरा. आणि बाकी ही इतर मनकटी, पायातले वाळे आणि बाजूबंद, धोती हे सर्व साहित्य आहे. गळ्यातल्या मोत्याच्या माळा, कमरपट्टा सुद्धा आहे मोत्यांचा. आता बघू काय काय याला व्यवस्थित सेट करता येतं आपल्याला. आणि आता ही मी गळ्यामध्ये असं खाली तयारच रेडीमेड अशी धोती आहे तीच घातलेली आहे. आणि एक शाल जी थोडीशी घडी घालून ही अशी फ्रंटला मी आणलेली आहे गळ्यातून. आणि आता कमरपट्टा हा मोत्याचा आहे तो घालून घेतलेला आहे. आणि गळ्यातल्या या माळासुद्धा अशा छान मोत्याचे दागिने छान दिसतात ड्रेपरीवरती, त्यामुळे त्याला सूट होईल असे हे मी दागिने घातलेले आहेत. आणि हे अशी बाजूबंद दोन्ही हातांचे घालून घेतलेले आहेत. आणि हातातल्या मनकट्या सुद्धा आहेत. पायातले दोन वाळे दोन्ही पायातनी. ड्रेपरीवाल्यांच्याकडे हे सगळं साहित्य अवेलेबल असतं. आणि हे पाया रेड आणि व्हाईट कलर घेतलेला आहे मी मध्ये टीकामध्ये करण्यासाठी. आणि डॉट असे द्यायचे आहेत साईडला आयब्रोजच्या वरती. हे आता मी रेड कलर यूज केलेला आहे. व्हाईट कलरनी पण तुम्ही टीका करू शकता आणि मध्ये रेड कलरचा छोटा बारीक. आता मी हे रेड डॉट लावून घेते आयब्रोजच्या वरती सुद्धा असे.
हे स्किप केले तरी चालतील डॉट, पण डॉट केल्यामुळे खूप छान असं लुक येतं. आणि छोटंसं खाली फ्लावरसुद्धा काढलं तरी चालतंय डॉट डॉटनी. आता मी काढलेलं नाही आहे. आणि हे पायांना सुद्धा असा रेड कलर दिलेला आहे. इन्स्टंट बाजारात मेहंदी मिळते, टॅटूज असतात, ते सुद्धा आपण लावू शकतोय असं. मी आता इथं कलरचा यूज केलेला आहे, वॉटर कलर, आणि त्याच्या साहाय्याने असे डॉट वगैरे काढून घेतलेले आहे आणि चांगला लुक आलेला आहे. आणि कानातले सुद्धा घातलेले आहेत श्रीकृष्णाचे. आणि फायनल आता लिपस्टिक लावून थोडीसं कलर ओठांना दिलेला आहे. आणि असा हा छान लुक तयार आहे, फायनल झालेला आहे. आणि हा तयार आहे, रेडी आहे स्कूलला जाण्यासाठी. त्याच्या आधी आम्ही असे फोटोज आणि व्हिडिओज काढून घेतलेले आहेत थोडे स्कूलला जाण्या अगोदर याचे. आत्रेचं फर्स्ट टाइमच स्कूलमध्ये हे सेलिब्रेशनसाठी तो पार्टिसिपेट होतोय दहीहंडीसाठी. ह्यांच्या स्कूलमध्ये खूप सगळे सण साजरे केले जातात, म्हणजे मुलांना माहिती व्हावेत याच्यासाठी. आणि आता हे फोटोज काढून झाल्यानंतर आम्ही स्कूलमध्ये सुद्धा गेलो. तिथे सर्व मुलं असे राधा कृष्ण या रूपामध्ये खूप छान छान असे ड्रेसेस घालून होते. सवंगडी जे श्रीकृष्णाचे सवंगडी असतात भगवान श्रीकृष्णांचे, ते सुद्धा त्या रूपामध्ये पण मुलं आलेली होती. आणि राधेच्या हातात पाहू शकता ही हंडी सुद्धा आहे. आणि टीचर्स सगळ्या मुला मुलींचे फोटोज क्लिक करून घेत होते. आणि खूप छान असं हे सेलिब्रेशन झालेलं आहे दहीहंडीचं यांच्या स्कूलमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत माझं सर्वांना धन्यवाद.